नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आपण आता सविस्तर व्हिडिओ पाहूयात. नुकत्याच आलेल्या बातमीनुसार सध्या राज्यासह संपूर्ण देशात जुनी पेन्शन योजनेवरून सरकारी कर्मचारी आणि शासन आमने सामने आले आहेत. सरकारी कर्मचारी मंडळीच्या माध्यमातून नवीन पेन्शन योजना रद्द करून पुन्हा एकदा पूर्वलक्ष प्रभावाने जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. यासाठी सदर मंडळीने वारंवार आंदोलने केली आहेत. अजूनही आंदोलने सुरूच आहेत. महाराष्ट्रात देखील या मागणीच्या पार्श्वभूमीवर सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आंदोलनाचे अस्त्र वापरण्यात आले होते. मार्च महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांनी तर बेमुदत संप देखील पुकारला होता. त्यावेळी मात्र राज्य शासनाने 3 सदस्य समितीची स्थापना करून यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला आहे. दरम्यान राज्य समितीचा याबाबतचा अहवाल आता शिंदे सरकारकडे सादर झाला आहे. मात्र शिंदे सरकारने अजूनही यावर निर्णय घेतलेला नाही. अशातच गेल्या काही दिवसांपासून जुनी पेन्शन योजनेच्या मुद्द्यासाठी स्थापित झालेल्या केंद्रीय समितीने केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या 40 ते 45% एवढी रक्कम पेन्शन म्हणून देण्याची शिफारस केली असल्याचे वृत्त समोर आले आहे. प्रसारमाध्यमांमध्ये याबाबत मोठ्या चर्चा रंगल्या आहेत. मीडिया रिपोर्ट्समध्ये केंद्रातील मोदी सरकार सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणार नाही, मात्र नवीन पेन्शन योजनेत बदल करून शेवटच्या पगाराचा 40 ते 45% एवढी रक्कम सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन म्हणून देणार असा दावा केला जात आहे. दरम्यान याबाबत राज्यसभेत देखील प्रश्न उपस्थित झाला. राज्यसभेत प्रश्नोत्तराच्या काळात उपस्थित झालेल्या या प्रश्नाच्या उत्तरात सरकारने याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
मम्मी, देखो मेरा न्यू फोन.
पहले दरवाजा खोल दे, कबाड़ी वाली होगी।
कबाड़ी वाली? पर ये सनग्लासेस, इयररिंग, बैग, सैंडल्स, ये सब तो मेरे हैं।
है नहीं थे, टूट गए तो तूने तो फेंक दिए
और मैंने चिपका लिए।
ओह नो!
ओ यस।
<laughs> फेंको नहीं, जोड़ो फेविक्विक।
राज्यसभेत राज्यसभा खासदार KD सिंह यांनी प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान राष्ट्रीय पेन्शन योजनेच्या पुनरावलोकनाशी संबंधित प्रश्न विचारला. केंद्र सरकार राष्ट्रीय पेन्शन योजनेअंतर्गत मिळणाऱ्या मार्कडल लिंक्ड पेन्शनचे सूत्र बदलण्याचा विचार करत आहे का, असा सवाल त्यांनी सरकारला केला. तसेच कर्मचाऱ्यांना निवृत्तीपूर्वीच्या शेवटच्या पगाराचा 40 ते 45% रक्कम पेन्शन म्हणून देण्याचा विचार आहे का, याबाबत अर्थमंत्र्यांना विचारणा केली. या प्रश्नाला उत्तर देताना अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी म्हणाले की, असा कोणताही प्रस्ताव सरकारसमोर विचाराधीन नाही. पंकज चौधरी यांनी सद्यस्थितीला याबाबत शासन दरबारी असा कोणताच प्रस्ताव विचाराधीन नसल्याचे स्पष्ट केले आहे. विशेष म्हणजे चौधरी यांनी केंद्र शासनाने जुनी पेन्शन योजनेबाबत स्थापित केलेल्या समितीचा अहवाल अजून शासनात सादर झालेला नसल्याची माहिती देखील त्यांनी सांगितलेली आहे.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.